श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला दीपालीताई यांचा अनुभव सांगणार आहे, तर त्यांच्या शब्दात अनुभव सांगायला मी सुरुवात करते. नमस्कार भक्तांनो, मी दीपाली. माझं लग्न 2016मध्ये झालं. त्या लग्नानंतर एका वर्षातच चाहूल लागते ती एका बाळाची आणि आम्हाला पण ती गोड बातमी जवळपास 1.5 वर्षांनी मिळाली. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या महिन्यात सोनोग्राफी केली आणि त्यानंतर चौथ्या महिन्यात सोनोग्राफी केल्यानंतर त्यामध्ये काही अडचणी दिसून आल्या. त्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला अल्ट्रा क्रिटिकल सोनोग्राफी करायला सांगितली. त्यामध्ये असं लक्षात आलं की बाळाच्या मेंदूमध्ये पाणी झालेलं आहे आणि ते पाणी मणक्या वाटे मानेतील गॅपमध्ये आणि कमरेच्या पिशवीमध्ये साचत आहे. ती पिशवी सध्या जरी लहान असली तरी 9व्या महिन्यापर्यंत मोठी होऊ शकते आणि सध्याच्या परिस्थितीत त्यावर काहीच उपाय करता येणार नाही. आणि कसं तरी करून जरी बाळ वाचलं तरी ते जन्माला आल्यानंतर अपंग, हातपाय हलवू न शकण्यासारखं जन्माला येऊ शकतं आणि डोक्याचा आकारही निश्चित सांगू शकता येणार नाही आणि आयुष्यभर बाळाला तुम्हाला असंच सांभाळावं लागेल असं डॉक्टर म्हणाले. आणि जवळपास 10 ते 12 डॉक्टरांनी आम्हाला हाच सल्ला दिला की तुम्ही गर्भपात करून घ्या. पण कोणती आई आपलं बाळ कसं मारू शकेल? सोनोग्राफीमध्ये आम्ही ज्या बाळाला पाहिलं त्याचा यात काय गुन्हा? स्वामी महाराजांच्या दरबारातले आपण सेवेकरी आहो. चांगलं वाईट भेदभाव आपण कधी केला नाही. माझ्या बाळामध्ये व्यंग आहे म्हणून मी त्याचा जीव घ्यावा, फक्त आपल्या भावी जीवनात सुख मिळावे म्हणून हे करणं मला योग्य वाटलं नाही. कारण गुरुमाऊलींनी जे ज्ञान दिलं तेच मी आत्मसात केलेलं आहे. भ्रूणहत्या ही पण एक प्रकारची हिंसा आहे, त्यांनी पितृदोष निर्माण होतो. हे असं करून आपण कोणत्या तोंडाने स्वामी पुढे उभं राहणार? आई म्हणून खरंच आई होऊ शकते का? अशा प्रकारचे 100 प्रश्न माझ्या डोक्यात उभे राहिले. महाराजांवर पूर्णपणे विश्वास ठेवून मी या बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला. काही महिन्यांनी मी माहेरी गेले आणि त्या दरम्यान माझ्या मिस्टरांचा एका सेवेकऱ्यांबरोबर बोलणं झाले. त्यांनी आमची सगळी परिस्थिती त्या दादांना सांगितली. तेव्हा त्यांनी आम्हाला सल्ला दिला की तुम्ही आधी परमपूज्य गुरुमाऊलींकडे जाऊन या आणि त्यानंतरच दवाखान्यात दाखवा असं ते म्हणाले. नंतर आम्ही दवाखान्यात दाखवल्यावर तिथले डॉक्टर आम्हाला म्हणाले की एवढे छान बाळ, एवढे चांगले बाळ तुम्हाला का नको? देवावर विश्वास ठेवा आणि या बाळाला जन्म द्या. मी पूर्णपणे जबाबदारी घेते. फक्त बाळाच्या जन्मानंतर त्याचे ऑपरेशन करावे लागेल आणि त्यासाठी त्याला मुंबईला न्यावं लागेल. आम्हाला हे ऐकून खूप आनंद झाला. जणू एक नवीन आशेचा किरणच आम्हाला दिसला. डॉक्टरांनीही आमच्या हिमतीचे कौतुक केले. त्यानंतर आम्ही दिंडोरीला गेलो. प्रश्नोत्तर संवादात आम्ही आमची समस्या तिथे मांडली. तेथील सेवेकऱ्यांनी आम्हाला थेट परमपूज्य गुरुमाऊलीकडे नेले.
माऊलींनी माझ्या हातातील कागदही न पाहता सांगितले की तारणे की मारणे हे कुठल्याही डॉक्टराच्या हातात नसून फक्त महाराजांच्या हातात असतं. हल्लीच्या डॉक्टर लोकांना घाबरवून सोडण्यापलीकडे काहीच जमत नाही. असं काहीही होणार नाही. त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि सेवेकरांना आम्हाला अजून काही विशेष सेवा द्यायला सांगितल्या. मी आणि माझे पती त्या सगळ्या सेवा खूप मनोभावे करू लागलो आणि शेवटी एक दिवस माझ्या बाळाचा जन्माचा दिवस आला. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सीझरच करायचं ठरवलं होतं. सीझरमध्ये देखील बाळाच्या वाचण्याची शक्यता फक्त 70% होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता मला कन्यारत्न प्राप्त झाली. त्याच दिवशी तिला मुंबईला ऑपरेशनसाठी नेण्यात आलं. ऑपरेशन करायचं म्हणजे भूल द्यावी लागेल आणि फक्त एका दिवसाच्या बाळाची भूल उतरली नाही तर काय करणार? अशाही परिस्थितीत बाळाची वाचण्याची शक्यता फक्त 1% आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे त्या दिवशी घरी जाऊन आम्ही 9व्या दिवशी यावं असं डॉक्टरांनी सांगितलं. आम्ही परत 9व्या दिवशी दवाखान्यात आलो. बाळाला 24 तास ICUमध्ये ठेवण्यात आलं. बाळाजवळ फक्त मीच होते, कारण बाळाचे अंग ओले होत होते आणि त्यामध्ये जंतू निर्माण होऊन ते मेंदूपर्यंत गेलं तर बाळ दगावू शकतं याची पॉसिबिलिटी होती. डॉक्टरांनी बऱ्याच टेन्शन येण्यासारख्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, पण आम्हाला त्याचे काहीच वाटले नाही, कारण प्रत्यक्ष स्वामी आमच्यासोबत आहे हे आम्हाला माहीत होतं. आम्ही प्रत्येक गोष्टीला हो हो म्हणत होतो. शेवटी ऑपरेशन झालं आणि 100% यशस्वी झाली आणि ज्या ज्या शक्यता डॉक्टरांनी सांगितल्या होत्या त्या त्या सगळ्या खोट्या ठरल्या, फक्त स्वामी महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने. आज मला सांगताना खरंच खूप आनंद होत आहे की माझी मुलगी 1.5 वर्षाची झाली असून इतर मुलांपेक्षा 10 पावले पुढेच आहे. मनापासून सेवा केली तर स्वामी त्यांच्या भक्ताच्या केसालाही धक्का लागू देत नाही, हे त्रिवार सत्य आहे. सगळ्यांनी स्वामींची सेवा मनोभावे करावी. खरंच स्वामी आपल्या पाठीशी नेहमी उभे असतात. श्री स्वामी समर्थ.